नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. महापालिकेची परवानगी न घेता विना परवाना निवडणूक विषयक पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, झेंडे, कमानी लावल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिले. महापालिका मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, निवडणूक उपायुक्त रमेश मिसाळ, महापालिकेचे सर्व प्रभागाचे सहा आयुक्त आणि 23 भिवंडी लोकसभा व 24 कल्याण लोकसभा परिक्षेत्रातील मंडप कॉन्ट्रॅक्टर्स, मुद्रक, प्रकाशक यांच्या समवेत काल सायंकाळी आयोजिलेल्या बैठकीत बोलताना आयुक्त इंदुराणी जाखड यांनी हे निर्देश दिले. प्रिंटिंग प्रेसचे मालकाने उमेदवाराचे पक्षाचे साहित्य छपाईची ऑर्डर स्वीकारताना दोन व्यक्तींच्या ओळखीसह व उमेदवाराचे पक्षाचे प्रतिनिधीचे ओळखपत्रासह प्रचार साहित्याची ऑर्डर स्वीकारावी. साहित्य छपाई करताना एकूण प्रतीची संख्या व प्रत्येक प्रतीवर त्या प्रतीचा अनुक्रमांक असणे आवश्यक आहे. पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी प्रिंट करणारे मालक यांनीसुद्धा उमेदवाराच्या पक्षाचे साहित्य छपाईची ऑर्डर स्वीकारताना दोन व्यक्तींच्या ओळखीसह व उमेदवाराचे पक्षाचे प्रतिनिधी ओळखपत्रासह ऑर्डर स्वीकारावी. तसेच महापालिकेची रीतसर परवानगी घेऊनच पोस्टर्स, बॅनर्स, होर्डिंग्ज, फलक, कमानी लावायची कार्यवाही करावी, असे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी उपस्थितांना दिले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.